तुम्हाला सुद्धा असं वाटतंय की डाएट एक्सरसाइज न करता माझं वजन हे कमी व्हावं, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आले आहे. कारण हिवाळ्यामध्ये सगळ्यांचं वजन एवढं झपाट्यानं वाढतं की त्यामुळे आपल्या वजन काट्यावर रोज आपल्याला वजन वाढलेलं दिसतं. पण हिवाळ्यामध्ये खरं तर हा मस्त असा चान्स असतो वजन कमी करण्यासाठी. मलाही पहिले असंच वाटत होतं की हिवाळ्यामध्ये खूप वजन वाढतं आणि म्हणून मग मी जे असलं ते खात होते आणि त्यामुळे माझं वजन तर वाढतच होतं. शिवाय मी वेगळे असे एफर्ट सुद्धा घेत नव्हते आणि मग उन्हाळ्यामध्ये कमी करण्यासाठी घेत होते. पण हिवाळ्यामध्ये आपल्याला हिरव्या पालेभाज्या अशा मिळतात, त्याचबरोबर फ्रुट्स वगैरे खूप छान असतात, त्यामुळे हिवाळा हा अगदी बेस्ट आहे. तर चला कसं काय बनवायचं व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याला लोखंडी भांडं घ्यायचं आहे. माझ्याकडे लोखंडी तवा होता तो घेतलेला आहे मी आणि दालचिनीचा एक तुकडा घ्यायचा आहे. ज्यांना कोणाला शुगर आहे त्यांनी दालचिनी आवर्जून घ्यायची, जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायची आहे. कारण जर तुम्ही सकाळ सकाळी उपाशीपोटी दालचिनीचं पाणी पिलं तर तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास मदत होते. हाताने तोडण्याचा प्रयत्न केला पण काही तुटलं नाही, त्यामुळे मग असं तोडून घेतलं आणि बारीक बारीक याचे काप करून घ्यायचे. आधी तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा. दालचिनी थोडीशी आपल्याला गरम होऊ द्यायची आहे, तिला सगळ्यात जास्त वेळ लागतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे ओवा अर्धा चमचा. जर तुम्हाला उष्णतेचा फार त्रास होत असेल तर ओवा अजून कमी घेतला तरीही चालणार आहे. एका वेळेस जेवढं बनवायचं त्यासाठीच प्रमाण हे असणार आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे सोफ. सोफ सुद्धा अर्धा चमचा मी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा जिरं. यामध्ये जेही प्रमाण किंवा जेही इंग्रेडियंट किंवा जेही पदार्थ आपण घेतोय यामुळे मेटाबॉलिझम फास्ट होतं, डायजेशन बूस्ट होतं आणि चरबी वेणासारखी वितळण्यास मदत होते. त्यानंतर घ्यायचा आहे अर्धा चमचा धने आणि चांगला आता मंद आच करून हे चांगलं भाजून द्यायचं आहे. मोठी जर आच केली तर मग हे जळून करपून जाईल. आपल्याला फक्त हे भाजून घ्यायचं म्हणजे यामधला जो कच्चेपणा आहे तो निघून जाण्यास मदत होते. तर ही जी काही पावडर आहे ही सकाळी तुम्ही उपाशी पोटी जी आहे मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे तसं पिऊ शकता किंवा मग रात्री झोपण्याच्या आधी सुद्धा पिऊ शकता. आपण वेट लॉसच्या पावडर तुमच्यासोबत शेअर केलाय. सकाळी उठल्याबरोबर आपल्याकडे एवढा टाइम नसतो तर तुम्ही ते घेऊ शकता आणि रात्री झोपण्याच्या आधी मात्र तुम्ही हे आवर्जून तुम्हाला घ्यायचं आहे. चांगलं मंद आचेवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हे परतत असताना तुम्ही बघणार जेव्हा हे भाजायला लागतं तेव्हा छान असा सुगंध सुद्धा येतो. यामध्ये ज्याही गोष्टी आपण घेतल्यात यामुळे आपल्या शरीरातील जी चरबी आहे ती मेल्ट होण्यास मदत होते. आता जर तुम्हाला टाइम नसेल तर तुम्ही घरचे जे काही काम आहे तेही जर केले तर तुम्हाला फिजिकल ऍक्टिव्हिटीला ज्या गोष्टी मीन्स आपण म्हणतो ना घरातले कामं केले तर मग तेवढंच आपण जे आहे दुपारची झोप न घेता काम करत राहिलो किंवा फिरत राहिलो तर तेवढंच तुमच्या शरीरातील कॅलरीज बर्न होतात आणि वेट लॉस होण्यास तुम्हाला मदत होते. जर तुम्हाला डाएट एक्सरसाइजला टाइम भेटत नसेल तर ऍटलीस्ट चाला किंवा चालायला सुद्धा टाइम भेटत नसेल तर जी घरातली काम आहे ती जरी केली आणि दुपारची झोप जी आहे ती कमी कमी करत नाही जी केली तर तुमच्या शरीरातील फॅट कमी होण्यास खूप मदत होते. आता हे छान असं भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं भाजून घेतलं आणि थंड सुद्धा झालंय. आता आपल्याला घ्यायचं आहे खलबत्ता.
खलबत्त्यामध्ये आपल्याला हे पूर्ण भाजलेले पदार्थ टाकून घ्यायचे आहेत आणि आबडधोबड कुटून घ्यायचे आहे. पावडर करायची नाही, आबडधोबडच करायचं आहे. कारण काय आहे, पावडर जर आपण केली तर मग ती गाळण्याला थोडा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आपल्याला फक्त आबडधोबड हे असं क्रश करून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. जर तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये करायचं असेल तर फक्त एक पल्स तुम्हाला द्यायचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला तुमचे आभार मानता येतील आणि मला सुद्धा कळेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला. आता बघा, मी अशा पद्धतीने खलबत्त्यामधून हे कुटून घेतलेलं आहे. आता याला प्रोसेस कसं करायचं ते तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही बघणार पूर्ण पावडर केलेली नाहीये आणि दालचिनीचे तुकडे सुद्धा ठेचून घेतलेले आहेत. आता हे करत असताना एका गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे की ही जी पावडर आहे तुम्ही एकदा सुद्धा बनवून अशी खलबत्त्यामधून कुटून ठेवून देऊ शकता आणि मग ही जी आता समोरची मी प्रोसेस सांगणार आहे ही तुम्हाला मात्र डेली करायची आहे. आता एका जणासाठी म्हणून एक ग्लासच पाणी मी पातेल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पाणी छान आता आपल्याला गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. आता बघा, यामध्ये जेही आपण प्रमाण टाकतोय यामध्ये तुम्ही अगदी 1 लिटर सुद्धा सोल्युशन बनवू शकता, एवढं जबरदस्त हे आहे. या अर्कामध्ये म्हणजे एवढे जे पदार्थ आपण भाजले त्यामध्ये 1 लिटर पाणी तुम्ही दिवसभराचं जे आहे ते बनवून ठेवू शकता. तर ते जरी पेलं तर जबरदस्त रिझल्ट येतो. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे अद्रकीचा तुकडा. अद्रकचा तुकडा जो आहे तो आपल्याला छान असा यामध्ये किसून टाकायचा आहे. अद्रकीमुळे जे होतं आपल्या शरीरातील चरबी मेल्ट होण्यास मदत होते, त्याचबरोबर अद्रकीमुळे आपल्याला भूक लवकर लागत नाही, त्याचबरोबर ऍसिडिटी वगैरे काही जास्त लवकर होत नाही. या पद्धतीने बघा आपल्याला किसून टाकायचं आहे. तुमच्याकडे ओली हळद असेल जी हिवाळ्यामध्ये मिळते तिचाही वापर करू शकता, किंवा नसेल ओली हळद तर आपल्या मसालेदानीतली हळद घेऊ शकता, अगदी चिमूटभर घ्यायची आहे आणि ती सुद्धा यामध्ये तुम्ही टाकली तरी चालेल. पण मी तुमच्यासोबत भरपूर असे ड्रिंक शेअर केले, त्यामध्ये आपण हळदीचा वापर केलेला आहे. तर बऱ्याच जणांना ते आवडेल किंवा दररोज पिण्यासाठी आवडेल असं नाही, म्हणून आपण आज काही ते टाकत नाही आहोत. हे जेही ड्रिंक्स मी तुमच्यासोबत शेअर करते आहे ते रोज मी घेते आहे, कारण रोज रोज तेच तेच घेऊन सुद्धा बोर होतं. त्यामुळे जी वेट लॉसची पावडर आहे एक टाइम तर ती चालूच आहे, पण एक टाइम मात्र मी असे वेगवेगळे करते आणि तेच तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. आपण ना डाएट करतोय ना एक्सरसाइज करतोय, फक्त स्मॉल चेंजेस केले आहेत आणि शुगर कट डाऊन केलेली आहे. आता यामध्ये आपण जे पदार्थ टाकले होते चांगले कुटून ते यामध्ये टाकायचे आहे. लक्षात घ्या, माझा सुद्धा 1 ते 2 दिवस चीट डे झाला, कारण माझा बर्थडे होता त्यामुळे. त्यामुळे थोडंसं फ्लक्च्युएशन येत आहे, पुन्हा रुटीनला मी लागलेली आहे. आणि यस, संध्याकाळचा चहा ॲज युजल आपला चालू आहे, पण विदाऊट शुगर. शुगर आपण टोटली कट डाऊन केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे शुगर घ्यायची नसेल तर तुम्हाला काय ऑप्शन घ्यायचे आहेत. आता बघा, यामध्ये आपण कुटून टाकल्यामुळे याला ना जास्त उकळवायची गरज आपल्याला लागत नाही. मध्यम आचेवरती आपण छान असे याला उकळी काढून घ्यायची आणि उकळी आल्यानंतर फक्त 30 ते 40 सेकंद आपल्याला हे करायचंय. जास्त उकळून घ्यायची हे आपल्याला गरज नाही आहे, पूर्ण अर्क यामध्ये येऊन जातो. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही हे करत आहात तेव्हा यामध्ये जे आहे एका गोष्टीची तुम्हाला अजून काळजी घ्यायची आहे.
ती म्हणजे हे की जर तुम्हाला गॅसचा वापरच करायचा नसेल तर रात्री झोपण्याच्या आधी हे सगळं एकामध्ये टाकून रात्रभरासाठी त्या पाण्यामध्ये हे सगळं ठेवायचं. सकाळी तुम्ही बघणार पाण्याचा कलर पूर्ण चेंज झालेला असेल आणि दिवसभरामध्ये ते पाणी तुम्ही पिऊ शकता. थोडंसं गरम करून पिलं तरी चालेल आणि थंड पिलं तरीही चालेल, पण सकाळी आणि रात्री झोपण्याच्या आधी आपल्याला सिप सिप करून हा चहा प्यायचाच प्यायचा आहे. तुम्हाला कलरच सांगत असेल की आपल्या याच्यामध्ये पूर्ण अर्क आलेला आहे. ग्लासचा कलरच तुम्हाला सांगतोय, लिक्विडचा कलरच तुम्हाला सांगतो आहे. आता याचा अजून चांगली टेस्ट येण्यासाठी आपण यामध्ये टाकणार आहोत लिंबाचा रस. तुम्हाला जर सहन होत असेल तरच टाका, सहन होत नसेल तर नका टाकू, कारण बऱ्याच जणांना सहन होत नाही, डोकं वगैरे दुखते, सर्दी वगैरे होते म्हणून, त्यामुळे जास्त नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे मध. मध टाकत असताना हे कोमट असलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही मध टाकू शकता, नसेल वाटत तर तुम्हाला नाही टाकलं तरीही चालणार आहे. पण मधामुळे सुद्धा तुम्हाला खूप जबरदस्त असे रिझल्ट बघायला भेटतात. आणि हे गावरान मध आहे, तर तुम्ही बघू शकता किती घट्ट आहे. आता यामध्ये टाकून हे चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि सिप सिप करून हा चहा किंवा हे ड्रिंक तुम्हाला प्यायचं आहे. या ड्रिंकचे एवढे फायदे आहेत की यामुळे आपल्या शरीरातील तर चरबी तर कमी होतेच होते, पण आपला मेन कन्सर्न असतो तो म्हणजे आपल्याला कॉन्स्टिपेशनचा वगैरे त्रास होतो, तर हे सुद्धा सुरळीत होतं, मेटाबॉलिझम बूस्ट होतं. कारण बघा बऱ्याच जणांचं असं असतं की ते डाएट एक्सरसाइज करतात पण त्यांचं वजन कमी होत नाही आणि त्यामध्ये मी सुद्धा आहे. आणि त्याचं कारण हेच असतं की त्यांचं डायजेशन प्रॉपर नसतं, मेटाबॉलिझम प्रॉपर नसतं. त्यामुळे कधीही डाएटवरती जाण्याच्या आधी आपलं मेटाबॉलिझम प्रॉपर करा, म्हणजे मेटाबॉलिझम फास्ट झालं तर तुम्हाला रिझल्ट खूप फास्ट बघायला भेटतात. याची नेहमी काळजी घ्यायची. त्यामुळे आपण असेच ड्रिंक, मुखवास वगैरे असं काही शेअर केलंय की ज्यामुळे मेटाबॉलिझम बूस्ट होईल, चरबी सुद्धा मेल्ट होईल आणि आपलं वेगळं असं करायची आपल्याला गरज नाही. त्याचबरोबर आपल्याला क्रेविंग होते म्हणून आपण एक लाडू सुद्धा ठेवलाय ज्याच्यामध्ये प्रोटीन, फायबर सगळं काही आहे. त्यामुळे आपल्या शरीराला प्रोटीन भेटते, फायबर भेटते आणि जी आपल्याला शुगर क्रेविंग होते तीही कमी होण्यास खूप मदत होते. तो लाडू मी माझ्या डाएटमध्ये सुद्धा इन्क्लूड केलाय, त्यामध्ये आपण गूळ टाकला होता, त्यामुळे जी काही शुगर क्रेविंग मला व्हायची ती सुद्धा स्टॉप झालेली आहे. आणि तो एक लाडू खाल्ला की खूप 3-4 जे घंटे आहे ते बिलकुलच भूक लागत नाही. ही ड्रिंक आवडल्यास पटकन लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असणार तर लाईक, फॉलो नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ.